तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची काय महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण कधी होणार, त्यानंतर नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात नेमका राज्यात काय गोंधळ चाललेला आहे, सविस्तरपणे फक्त थोड्याशा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्या संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी नोव्हेंबरच्या हप्त्या संदर्भात अखेर मौन तोडलेलं आहे आणि नोव्हेंबरच्या हप्त्या संदर्भात बोलताना त्या म्हणाल्या की नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे लवकरच होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात राज्यात नेमका काय गोंधळ चाललेला आहे काही कळायला मार्ग नाही, कारण निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे की आचारसंहितेमुळे किंवा निवडणुकीमुळे आम्ही हा हप्ता थांबवलेला नाही आणि आमच्याकडून वितरणाला कसलीही हरकत नाही असं निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यानंतर काल बोलताना राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे या पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या की निवडणुकीमुळे आणि आचारसंहितेमुळेच या हप्त्याला विलंब झालेला आहे. तर राज्यात नेमका काय गोंधळ चाललेला आहे काही कळायला मार्ग नाही. निवडणूक आयोग म्हणतो की आमच्याकडून मार्ग मोकळा आहे आणि आदिती तटकरे म्हणतात की निवडणुकीमुळे आमचा हा हप्ता, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो आम्ही थांबवलेला आहे. तर लाडक्या ताईंनो, या संदर्भात अजूनपर्यंत स्पष्टपणे कुठलीही भूमिका राज्याच्या महिला बाल विकास मंत्री यांनी स्पष्ट केलेली नाही, कारण नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं. अजून डिसेंबर महिना सुद्धा संपायला आलेला आहे आणि जेमतेम आता डिसेंबरचा महिना सुद्धा संपलेला आहे, त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रित देण्यासंदर्भात त्यांनी काहीही भाष्य केलेलं नाही. त्यामुळे जर नोव्हेंबरचाच हप्ता तुमच्या खात्यावर जमा होत असेल तर तो कधी होणार? तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता जो डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात येणार होता, पण आता शेवटचा आठवडा सुद्धा निघून चालला, तरी सुद्धा स्पष्टपणे अजूनपर्यंत कुठल्याही नेत्याने, मुख्यमंत्र्याने सुद्धा कसलंही भाष्य केलेलं नाही. त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता हा कधी येणार हे एक गुपित असणार आहे, हे कुणालाही माहित नाही. जोपर्यंत ऑफिशियल अधिकृतपणे कोणी या संदर्भात भाष्य करत नाही तोपर्यंत नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात कसलीही माहिती कुणालाही देता येणार नाही. पण आपण जर एक अंदाज लावतो म्हणलं, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की आचारसंहितेमुळे आम्ही हा हप्ता समोर ढकललेला आहे, आम्हाला हा हप्ता देता आलेला नाही. तर लाडक्या ताईंनो, तुमचा जो हप्ता आहे तो 16 तारखेच्या नंतर, कारण 16 जानेवारी पर्यंत आचारसंहिता असणार आहे त्यामुळे 16 जानेवारीच्या नंतर मग 17, 18 अजून शनिवार रविवार सुद्धा असणार आहे. त्यामुळे तुमचा हप्ता हा 19 तारखेच्या नंतर जर येत असेल, 19 तारखेच्या नंतर जर घोषणा होत असेल वितरणाची, तर मग जर फक्त नोव्हेंबरचा हप्ता येत असेल तर हा तर लाडक्या बहिणींवर अन्यायच असणार, कारण राज्यातल्या लाडक्या बहिणी ह्या नोव्हेंबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. पण आता त्यांना असं सुद्धा वाटत आहे की नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रित येईल, कारण विलंब तर झालेलाच आहे. त्यामुळे राज्य सरकारने सुद्धा 2 हप्ते हे एकत्रित द्यायला पाहिजे. आणि लाडक्या ताईंनो, 2 हप्ते एकत्रित देण्यासंदर्भात आपण सुद्धा आपल्या व्हिडिओ मार्फत शासनाला विनंती करणार आहोत. आणि लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्वपूर्ण माहिती या चॅनलवरची व्हिडिओ. जय महाराष्ट्र.